माझं नाव राजेंद्र महादू मुंडे. मी एस टीमध्ये चालक ह्या पदावर एकोणीसशे नव्याण्णवपासून ह्या पदावर चालक म्हणून या पदावर कार्यरत झालो. माझी सर्व्हिस, पूर्ण सर्व्हिस माझी पंचवीस वर्ष झाली. त्यापैकी माझी सर्व्हिस सतरा वर्ष मी ड्रायव्हिंग करून दोन हजार सोळापासून मी धुळे डेपोत वाहन परीक्षक म्हणून या पदावर काम करत होतो. माझ्या मागं माझ्या वडिलांचा जे की एस टी महामंडळात सर्व्हिसला होते.
खरं सांगायचं झालं तर ते वाहन परीक्षक म्हणून काम करत होते ना, तर सर्व प्रकारचे म्हणजे कोणतेही आम्हाला इथे अडचण येऊ दिली नाही आणि त्यांनी चांगल्या प्रकारे इथे जी मध्ये कामगिरी केली. मी आल्यापासून मला खरोखर म्हणजे कोणत्याही प्रकारे त्यांनी प्रॉब्लेम येऊ दिला नाही. वाहन परीक्षण एक चांगली कामगिरी केली.
आणि आज त्यांनी पूर्ण अठ्ठावीस वर्षापर्यंत नोकरी केली आणि आज ते सेवानिवृत्त होत आहे.
त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझे काकाही इथे होते, अं, मोठे दादा प्रकाश मुंडे, आणि आता पप्पा पण रिटायर होतात. सो आनंद आहे, एवढे वर्ष त्यांनी काम केलं. धन्यवाद.
सांगेल की येणारा पूर्ण त्यांचं आयुष्य आहे ते सुखसमाधानीचं आणि शांततेचं लाभो आणि येणाऱ्या अडचणीतून एस टी महामंडळातून त्यांना आपलं करायचे. फक्त हा शेवटचा दिवस न सांगता की त्यांना आपण कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपण आपला हे महाराष्ट्रभर सर्व कसा म्हणजे जाळा आहे ते त्यांना कुठल्याही कुठल्या माध्यमातून आपली मदत होतच राहील. म्हणून काही फक्त एक शेवटचा विषय येतो म्हणून आपण त्यांना एक आठवणीत ठेवू असा विषय राहणार नाही. त्यांना कधी अडचण असते ते एस टी महामंडळाचा कोणताही कर्मचारी कोणत्याही कामासाठी आपलं उभं राहील, हे मी एवढी अपेक्षा बाळगते आणि त्यांना शुभेच्छा देते.
होते म्हणून आपण आज इथपर्यंत पोहोचलो.
मी आज चासीस सेक्शनची हेड आहे आणि त्याच्यानंतर मुंडे काका हे व्ही म्हणून माझ्याकडे दोन वर्षांपासून काम करतात. काकांचा रोजचं कामाची पद्धत म्हणजे सकाळीच लवकर येणं, आलेल्या गाड्या धुवायला लावणं आणि त्याच्यानंतर त्या गाड्यामध्ये टाकणं, हे सगळं त्यांचं काम. आणि त्यामुळे मला गाड्याचे कामं झालेली असताना म्हणजे कामं झाल्यावर त्या गाड्या परत काढून वॉशिंगला लावणं हेही ते करत होते. म्हणून आज मला म्हणजे उद्यापासून तर कामाची एवढी चणचण भासणार आहे की सकाळीच काका नसणार आहे. काका रिटायर झाल्यानंतर आता काका रिटायर झाले, सकाळी उठून मला काका नस नस दिसणार नाही आहे. त्याच्यानंतर मला माझ्या गाड्या कोण टाकणार, आता ही एक चिंता, परत नवीन ही येतील, परत ते कसे असणार, या सगळ्या गोष्टी. पण काकांना आम्ही खरंच म्हणजे मिस करू सगळे वर्कशॉपचे लोक, कारण सगळ्या गाड्या काढणं, गाड्या लावणं, सगळ्या वर्कशॉपमधला सगळ्यात मोठा विषय गाड्या कामाला लावणं, तिथून काढणं आणि त्या वॉशिंग करून त्याला रेडी पार लावणं.
मिस करणार.
मग आता आता ठीक आहे, आता ते रिटायर होतील, त्यांना जायचं होतं रिटायर झाल्यावर, पण एक चांगला माणूस म्हणून आम्हाला त्यांची नेहमी आठवण येणार आहे.
माझ्या आयुष्यातल्या अशा खूप काही घटना आहे पंचवीस वर्षातल्या की त्या मी समोरच्याला असं काही सांगू शकत नाही की मी खूप खूप त्रासाला सहन करून, प्रवासी म्हणा, र रस्त्यावर चालणारे वाहनं म्हणा, खूप खूप त्रास त्रास सहन करून मी आज ह्या ठिकाणी पोचलेलो आहे. आमची तिसरी पिढी ह्या एस टी महामंडळाच्या सेवेमध्ये सर्व व्यवस्थित, म्हणजे सर्व वडील सेवानिवृत्त झाले, त्याच्यानंतर भाऊ सेवानिवृत्त झाला आणि आज ते भाग्य माझ्या अंगी आलं की मी सुद्धा पंचवीस वर्ष सेवा देऊन निवृत्त होत आहे.
या माय मायमाऊलीने आम्हाला खूप भरभराटीन दिलेलं आहे आणि ह्या माऊलीमुळे आम्ही मुलाचं शिक्षण सर्व काही करू शकलेलं आहे. आणि ह्या माऊलीमुळे आम्ही खूप काही केलं. मी ह्या माऊलीचं प्रतिकृती बनवली आणि खूप खूप महाराष्ट्रामध्ये माझं प्रतिकृती पाठवली मी आणि खूप मला खूप असे काही मी प्रसंग आठवला की ते डोळ्यातून अश्रू येतात समोरच्याच्या, की असं काहीतरी मी बनवलेलं आहे म्हणून लोक माझं खूप खूप हे करतात. आणि ह्या माऊलीने मला खूप काही दिलं आहे आणि आज तिला सोडून मला जाण्याचे वेळ आली वेळ आली त्या वेळेचा मी त्या माऊलीचे शतशः खूप खूप आभारी आहे. एवढं संपवून मी
त्यांची जी लोकांप्रती जी भावना होती, समर्पणाची म्हणा किंवा सहकार्याची जी भावना होती, त्या भावनेचं त्यांना नक्कीच फळ मिळेल असं असंही आम्हाला वाटतं. या सर्व गोष्टींचं त्यांचं उर्वरित आयुष्य सुखी, समाधानी आणि समृद्धीने जावं असं आम्ही परत एकदा त्यांच्यासाठी सदिच्छा व्यक्त करतो आणि आमचे दोन शब्द संपवतो.
कसा होता स्वभाव काकांचा?
एक नंबर.
काकांचा स्वभाव तो चांगला होता, पण शिव्या देऊन देऊन चांगला होता आम्हाला.
नाही मग त्यामुळे आम्ही बी व्यवस्थित आहे.
फक्त दोघांनाच बरं का, बाकी इतरांना नाही, दोघांना.
अं, प्रेमापोटी प्रेमापोटी अं, प्रेमापोटी.
यांचं विशेष प्रेम राहतं त्या दोघांवर सर्वांना.
हे दोघा हा दोघांना विशेष प्रेम
म्हणजे
अरे मी जर मागितलं
होतं.
ते लाडाच्या शिवाय राहायचे आमच्या.
ना काका पन्नास मागितलं, काका शंभर द्यायचे मला डायरेक्ट.
हा, मग तुझं काय म्हणणं आहे?
नाही नाही नाही, काही विषय नाही.
खरं
थांबा दोन
तेव्हा बी आम्ही नाही.
आहे का? इच्छा आहे का? इच्छा असेल तर तो मागं उभा आहे तुमचा भाऊ.
थांबा दोन मिनिटं.
नाही, शेवटी आमच्याचकडनं घ्यायला आम्हाला द्यायला असा तुला प्रकार हो राहिला तो.
इकडं बघ ना काका, काका खिशाकडे काय पाहतो?
नाही काका.